दिसते हो मी?
काय बन ग, आज लय भारी दिसते, छान दिसायला लागली.
मोर कसं माझ्याकडे बघलं ओरडतंय बघा.
हा
आज मोर कसं ओरडतोय.
मग साडी बी छान घातली आज, गजरा घातलाय, पुन्हा नंतर नथ घातली आहे.
हम्म हम्म
काय आज रुपडं लयच भारी दिसायला लागलंय तुझं.
बया माझा नवरा आहे ना, ते शेजारणीकडे बघतो, म्हणून असं मी आज मस्तपैकी नट्टापट्टा करून त्याला अशा सुंदर ठिकाणी, त्याला असं गार शांत वातावरणात, म्हणजे त्याचं मन भैकून आहे ना तिकडं त्या बाईकडं, म्हणून म्हणलं त्याला आहे ना तिच्या प्रेमात पडायचं, ती माझ्याच प्रेमात पडावं म्हणून असं फुल घातली.
हम्म.
अय्यो बया, काय सांगितलं बाई, चुकून तोंडाने गेला. हो काय नाही काय नाही, तसं काय नाही काय नाही.
ए बाया, कुठल्या बाईकडे बघतोय ग मी?
खोटं कशाला बोलतायसा?
हम्म.
मग काय बाया सहज सहज बोलून जात्यात सगळं घरात. मोरं लय आतल्या गाठीच असत्यात, तुम्हाला नाही माहिती.
माझी एकच गाठ आहे फक्त तुझ्या संग जी बांधलेली आहे ती, दुसरी गाठच नाही मला.
गप्प बसा. तुम्हाला एवढं टेन्शन आलं असतं का? एवढी नटायची गरज होती का?
आता छान दिसण्यासाठी नटतं माणूस, मुरडतं, त्याचं काय असतं?
छान दिसण्यासाठी नाही, तुमचा डोळा तकडे जातो म्हणून माझ्याकडे डोळा यावा म्हणून म्हणून मी नटत असते.
हा माझा डो मला फक्त
आहे म्हणून मी म्हणत असती त्या तर नको तिच्या जवळ राहायला, त्या हातातला तो बंगला घेऊन तर राहू का आहे बघा बंगला.
बंगला
असं आटंग्यावर ना कुठली शेजारी नसती काय नसती तिथं तुम्हाला सांगायचं.
त्या बंगल्यात अरे अरे
हा कसं आहे, कोण शेजारी नसणार, मग कशाला तुम्ही असं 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 बघता.
काय करावं?
येताना गाडी सहज लावताना गाडीची चावी तिथंच आणि बाबाचं इकडंच लक्ष.
हा
काय ग बया, कसा ग बया पदरात पडला कुणा असता.
अगं मला ती
एवढी बायको भारी नटती मुरडती मस्तपैकी, तिच्याकडे ध्यान द्यावं असं वळण नाही.
मी गाडी लावताना म्हणजे तिथं जागा आहे आपली गाडी लावायची.
अहो गाडीच लावायची नसती, अहो गाडीला किल्ली तिथंच तिच्या नादात तिथंच ठेवून येत आहे.
हम्म.
रात्री गाडी कुणी तर नेली असती. काय बाया डोसक्यावर पडलाय माझा नवरा व्हायचा.
अगं किल्ली ठेवायला म्हणजे माझं दुसरं काम होतं, बाहेर जायचं होतं मला आणखी.
अयो मोर बघा माझ्याकडे कसा ऊन वरडतो.
हम्म.
तुम्हाला माझ्या पिरमाची कदर नाही.
आता काय खरं नाही.
फळ उठू दे तुम्हाला, सारखं तुमच्या डोळ्यात तकडच असते. आता माझ्याकडे
मला फोड उठल्यावर मी चांगला दिसेल का?
मग काय फळ उठू दे म्हणजे चांगला दिसायचं काय नाही. प्रत्येक बायला वाटतं आपला नवरा चिकना असावा, पर ते दुसऱ्याकडे बघटला मग फळच उठणार ना त्याला.
हम्म. अरे वा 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 वा.
बघा कसं मोर वरडतो माझ्याकडे बघू बघू.
हम्म.
अशी बाहेर दिसते तुम्हाला बायकोची कदर आहे का? अशी नटती थटती तुमच्यासाठी कधी काय काय करती, पाटाचा उठून स्वयंपाक करती, तुमची लेकरं सांभाळती, तुमच्या मागं सगळा परपंच हँडल करती.
मला किती आहे ती लेकरं आपल्याला? एकच आहे की ग.
का हो की मग ती लेकरं म्हणजे लेकरच झालं की मग एक काय आणि दहा काय, मग दहा आहे का?
माझी आहे तयारी.
का बसा, लाजच नाही जरा पण तुमची तयारी आहे. आम्हाला नको ती बाई, आम्हाला एकच पोरगी बाद झाली.
दहा काय, एक डझन करू.
नको बाई डिझन बिझन काय नको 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 नको. मी बशीन लेकरात आणि तुम्ही बच्चीला ते शेजारणीच्या मागं लागून. मला माहिती आहे ती कुठला
आहे ना त्या शेजारणीच्या तर काय, त्या शेजारणी पशी आहे कोणास ठाव एवढं.
मला माहिती आहे तुम्ही काय कसलाय, मला माहिती आहे. म्हणून तर मला लेकरात नाही अडकवताय बे. काय नाही, आता माझी लेक मोठी झाल्या, तुमच्या मागच लागत असती मी.
हम्म.
तुमचं दोघाच नाही डाळ शिजून देत नाही हाय ना ग?
आमच्या दोघाचं काय करताय?
बघा माझ्या पिल्ल्याला माझ्या हसू आलं कसं, तिला सुद्धा पटलं.
हॅलो.
ती मला सांगत होती, मम्मा आज त्या काकीला हे दिलं, मम्मा आज काकीला ते दिलं.
हम्म. मी कशाला काय देतोय? ती पैसे देते म्हणतो मी आणून देतोय. मी कशाला माझ्या पदरनं देतोय?
Oh, no, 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 no.
काय गप्प बसा की सगळं, तुमच्या अंगात सगळा नखरा आहे.
<laughs>
सत्तावन्नावा नखरा आहे, सत्तावन्नावा नखरा.
अगं छप्पन असते तर सत्तावन्न एक कुठला आणते?
अहो माणसं म्हणतात बायांच्या अंगात छप्पन नखरा असते, तर माणसांच्या अंगात सत्तावन्न नखरा असते ते तुम्हाला माहित नसतंय आणि मला माहित असतं. ते सगळे नखरवाले असते. हिनं नाही हे केलं, तिनं तिनं नाही केलं, दोन्ही तंत्रावर तुम्ही बसलेला असता. तर कळाय पाहिजे आपला इतका वर्षाचा परपंच असं वाद इदुसक करू नये करू नये, कुणी सांगायचं तुम्हाला?
बरं असू दे. बरं नाही करत, इथून पुढं चांगला वागतो.
हं हम्म असं गुड बॉय.
हा, हम्म.
पण मी सांगा मी कशी दिसते आता?
एकच नंबर दिसते, ब्युटिफुल, सुंदर.
हम्म मग मी अशी दररोज नटत जाईन, तिच्याकडे बघायचं ना, बघायचं नाही तर तुम्हाला पण नाही मला बघीनच मग.
अजिबात नाही बघत, नाही बघत. हम्म. नाही बघत, ठीक आहे.
हम्म.